संजय गांधी राष्ट्रीय उद्यान परिसरामध्ये आदिवासींच्या घरांवर होणाऱ्या कारवाईस अखेर स्थगिती मिळण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीनंतर उपमुख्यमंत्री यांच्याकडून घर तोड कारवाईच्या स्थगितीचे आदेश देण्यात आले आहे. श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित यांच्या नेतृत्वाखाली आदिवासींनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानासमोर जाऊन आंदोलन केले. त्यानंतर सकारात्मक निर्णय घेताच घर तोड कारवाई स्थगित करण्यात आली. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान परिसरात आदिवासी कुटुंबांचा मोठा दिलासा मिळाला आहे. दरम्यान आदिवासींच्या पुनर्वसनाबाबत योग्य तोडगा काढण्याची मागणी श्रमजीवी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
एकूणच हे आंदोलन आम्ही दाद मागण्यासाठी इथे आलेलो आहोत. आज प्रजासत्ताक दिन आहे. 70वा प्रजासत्ताक दिनानिमित्ताने जंगलात राहणारा जो आदिवासी आहे, पिढ्यानपिढ्या राहणारा आदिवासी आहे, कायद्याने आम्हाला जो अधिकार दिलेला आहे, अनुसूचित जमाती अन्य पारंपरिक वन हक्क अधिनियम 2006 हा केंद्र शासनाने केलेला कायदा आहे. या कायद्याप्रमाणे राहण्याचा, जंगलातून वन उपजा काढण्याचा, पाळापाचोला काढण्याचा, हे गौण खनिज काढण्याचा आम्हाला अधिकार मिळालेला आहे. आणि राहण्याचा अधिकार असतानाही नॅशनल पार्कचे वन अधिकारी जे आहेत त्या वन अधिकाऱ्यांनी या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी कारवाई केलेली आहे. 10 घरं त्यांनी उद्ध्वस्त केली, पाडली आणि कारवाई करण्याची अजूनही तयारी चालू आहे. जवळपास 8 ते 10 बुलडोजर आणून ठेवलेले आहेत, गाड्या आणून ठेवलेल्या आहे, स्टॉप आणून ठेवलेले आहे अनेक अधिकारी. आणि आदिवासींची घरं तोडण्याची कारवाई उद्या होणार होती आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी साहेबांकडं, एकनाथ शिंदे साहेबांकडे दाद मागण्यासाठी आलो आहे की तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्या. आमचे श्रमजीवी संघटनेचे संस्थापक माननीय विवेक भाऊ पंडित यांचं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं बोलणं झालं आणि त्यानंतर शिंदे साहेबांनी CM साहेबांशी बोलून उद्याची जी कारवाई आहे ही कारवाई थांबवलेली आहे. ही थांबवलेली तात्पुरता कारवाई आहे, परंतु भविष्यामध्ये जर तिथल्या आदिवासींचं पुनर्वसन झालं नाही तर आदिवासी, संपूर्ण ठाण्यातला आदिवासी आणि नवी मुंबईतला आदिवासी जो नॅशनल पार्क भागातला आदिवासी आहे तो उग्र होईल, आंदोलन करेल आणि मग ज्या यांना समोर जावं लागेल या शासनाला. वन विभागाचे अधिकारी एवढे निर्दयी मनाचे आणि त्यांनी ज्या पद्धतीने कारवाई केली, ज्या पद्धतीने महिलांना मारहाण केली, ही निंदनीय कारवाई त्यांनी केलेली आहे आणि याचा आम्ही धिक्कार करतो. यापुढे श्रमजीवी संघटना जर आदिवासींच्या घरांना हात लावला तर श्रमजीवी संघटना उग्र आंदोलन करेल असा इशाराही या निमित्ताने देतो.
आपली जी घरं तोडली त्याच्या अगोदर आपल्याला शासनाकडनं
आमचं म्हणणं आहे, नोटिशी बजावल्या, परंतु शासनाने कायद्याप्रमाणे कारवाई केली का? प्रशासन इथला कलेक्टर किंवा प्रांत कलेक्टर हा जिल्हास्तरीय वन हक्क समितीचा अध्यक्ष आहे. त्याने काय केलं? त्याने आमचे दावे भरून घेतले का? आम्ही अनेक दावे केलेले आहेत, अजूनही नावावर आमच्या जमिनी झालेल्या नाहीत. कायदा असा सांगतो की आधी पुनर्वसन आदिवासींचं करा आणि मग तुम्ही विकासाची कामं करा. आधी आदिवासी तिथं राहत होता. आजही वाघोबा, चेरोबा, हिमया, हिरोबा हे देव आमचे नॅशनल पार्कमध्ये आहेत, येऊरमध्ये आहेत, या भागामध्ये आहेत आणि ते आमची पूजेचं स्थान आहे. जंगल हा आमचा आहे आणि आम्हाला ज्या जंगलातून हद्दपार केला जातो, आम्हालाच मारहाण केली जाते, आमचीच घरं तोडली जातात, कायद्याचं आम्हाला संरक्षण असतानाही हा कुठला न्याय आहे? आणि म्हणून आदिवासीचं परीक्षा शासनाने बघू नये एवढाच इशारा या निमित्ताने आम्ही देतो.
आपण मुख्य उपमुख्य
शिंदे साहेब आगे बढ़ो, विवेक भाऊ आगे बढ़ो. अरे कोण म्हणतं देणार नाही? जिंदाबाद.